नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हे बघा आदिर्या. हाय सार्थक.
हाय.
हाय, मयूर.
हाय.
वैष्णवी. आणि यांचा खेळ चालू आहे चोर पोलीसचा.
हा, आम्ही चोर आहे, आम्ही दोघं आणि हे पोलीस.
हा, हे पोलीस आहे. आणि तुम्हाला मयूरची बंदूक बघायची आहे? ही बघा, त्याने कशी लाकडाची बंदूक तयार केली आहे.
वैष्णवी.
पकड मयूर.
वैष्णवी.
<laughs> तो पोलीसवाला झालाय. पोलीसची बंदूक तयार झाली त्याची. चोर पोलीस खेळतायत. काय खेळते तू?
पोलीस.
पोलीस आहे तू? अच्छा, चालेल. हे बघा, इकडे आईचे काम चालू आहे. कांदे साफ करते. जे कांदे ठेवलेले असतात ते सगळे काढायचे, उन्हात थोडेसे वाळवायचे, नंतर निवडून पुन्हा जाळ्यामध्ये भरून ठेवायचे. आईचं काम चाललंय. आणि इकडे आदिर्याचा खेळ चालू आहे. आदिर्या. दिवसभर उन्हामध्ये खेळत असते आदिर्या. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला लाईक करून, शेअर करून सांगा. धन्यवाद.